हो सर.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पालक मित्रांनो, शिक्षक मित्रांनो, या ठिकाणी आपलं परत एकदा आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. सबस्क्राईब केलं नसेल तर इथं बटन असतं, इथंच असतं ना, सबस्क्राईब करा आणि चॅनलला लाईक आणि शेअर करा नवीन नवीन व्हिडिओसाठी. आज आपल्याला भाग बघायचा आहे फ्रॅक्शन्स. नवीन घटक आहे आपल्या तिसरी चौथीच्या मुलांसाठी फ्रॅक्शन्स. फ्रॅक्शन्स म्हणजे काय, तर आपल्याला एखाद्या पूर्ण वस्तूचे भाग करावे लागतात. एखादी लहान मुलांना सवय असते पूर्ण वस्तू घ्यायची, मलाच अख्खं पाहिजे, मलाच पूर्ण पाहिजे, मलाच पूर्ण पाहिजे, सगळं मलाच पाहिजे, आहे की नाही? परंतु जसे जसे मुलं मोठे होतात त्यांना शेअर करायची सवय लागते. ते वाटून खातात, वाटून घेतात, तुकडा करतात एखाद्या गोष्टीचा. त्या प्रकारे आहे फ्रॅक्शन्स म्हणजे अपूर्णांक. आपण एक ते शंभर, दोनशे, चारशे असे पूर्ण अंक शिकवलेले आहेत. वन म्हणजे पूर्ण. हे माझ्या हातामध्ये एक कागद आहे, एक म्हणजे वन, पूर्ण एक कागद, पूर्ण होल, सगळा अख्खा. आणि फ्रॅक्शन्स हे त्याच्या उलट असतात. फ्रॅक्शन्स म्हणजे अपूर्णांक, पूर्ण अंक नाही, अपूर्णांक. या ठिकाणी आपण उदाहरण बघूया. ही एक चपाती आहे, पूर्ण एक चपाती एखाद्या मुलाला दिली, बरोबर, वन चपाती. पण आता ती चपाती खाणारे दोन मुलं आहेत. मग आपल्याला काय करावं लागलं की त्या चपातीचे दोन भाग करावे लागले. त्या चपातीला आपल्याला पूर्ण ठेवता नाही येणार, त्या चपातीला बरोबर मधोमध आपल्याला ती चपाती कापावी लागली आणि त्याचे आपण काय केले, दोन भाग केले. त्याच्यातला वन पार्ट, वन भाग दिला. या गोष्टीला आपण म्हणतो अपूर्ण अंक. याला पण म्हणतो अपूर्णांक, याला पण म्हणतो अपूर्णांक. फक्त हा जो आहे हा पूर्णांक आहे, जो असा वर आणि खाली लिहिला जातो, वर आणि खाली लिहिला जातो, वर आणि खाली लिहिला जातो, त्याला म्हटलं जातं अपूर्णांक, फ्रॅक्शन्स. ठीक आहे. आता हा वन आहे पूर्ण, हे सगळ्यांना दिसतंय. असं टू असतं, थ्री असतं, फोर असतं. पण ज्यावेळेस असं वर आणि मध्ये रेष आणि खाली एक अंक आहे त्याला म्हणतात अपूर्णांक. कसं होतं, आता हा पूर्ण एक आहे, हा एक आहे, पण आपल्याला याचे दोन भाग करायचे आहेत, आहे याचे असे आपण दोन भाग केले आणि मग आपण असं केलं आणि याला आपण असं केलं तर आपल्याकडे एक होतं, पूर्ण एक होतं. त्याचे आपण दोन भाग केले. किती भाग केले, दोन. इथं बघा दोन भाग केले आणि त्याच्यातला हा एक पार्ट आपण एखाद्याला दिला. म्हणजे एका वस्तूचे दोन पार्ट केले, टू पार्ट केले, एका वस्तूचे टू पार्ट केले, त्याच्यातला वन पार्ट जो आहे हा रंगवलेला तो एखाद्याला दिला, त्याला म्हटलं जातं हाफ पार्ट. याच्यातला हाफ पार्ट म्हणजे वन अपॉन टू, एक अंश छेद दोन.
पुढे चला, आपण पुढे गेलो, नाही होत. चार जण आहेत किंवा आपल्या चार भाग करायचे त्या वस्तूचे. एक पूर्ण वस्तू आहे आपली, त्याचे आपल्याला फोर पार्ट्स करायचे आहे. फोर इक्वल पार्ट, समान चार भाग, फोर इक्वल पार्ट केले आणि त्याच्यातला वन पार्ट दिला आपण, त्याला म्हटलं जातं वन अपॉन फोर, एक अंश चार, वन अपॉन फोर म्हणजे काय झालं? क्वार्टर किंवा पाव भाग. याला काय म्हटलं जातं? पाव भाग. आणि इंग्रजीमध्ये त्याला म्हटलं जातं क्वार्टर. शेवटचा भाग बघून घेऊया या ठिकाणी. आता ज्या वेळेस एकच वस्तू आहे त्याचे चार भाग केले, पूर्ण चार भाग केले आणि त्याच्यातले थ्री भाग, वन टू आणि थ्री भाग वाटले, त्याला म्हटलं जातं three upon four, three quarter four. या प्रकारे अपूर्णांकाचे भाग होतात. या प्रकारे आपल्याला अपूर्णांक शिकता येतो. Whole, half, quarter, three quarter. वाचन कसं आहे? One whole, one upon two, one upon four, three upon four. या प्रकारे आपल्याला भाग करता येतात आणि ते आपण पुढे समजून घेऊया.